निश्चित मी साईबाबांचा भक्त आहे. फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही. आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळ खूप वेळेस गेलोय. त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली. ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलो. ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस ई व्ही एम चांगले असतात. त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा ई व्ही एमवर भरोसा असतो. परंतु म्हणजे आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता.
अवघ्या राज्यासह देशभरात आश्चर्याचा धक्का देणारा विजय संपादन करणारे तसेच स्वतः मुख्यमंत्र्यांनी जायंट किलर म्हणून संबोधलेले संगमनेर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ आज शिर्डीत आले असता त्यांच्या समर्थक आणि मित्रपरिवारानं स्वागत केलं. अतिशय साधी राहणीमान असलेल्या अमोल खताळ पिंपळवाडी रोडनं पायी येत असताना त्यांना ओळखणाऱ्या लोकांनी हात हलवून अभिवादन केलं. मात्र ज्यांनी ओळखले नाही त्यांना मात्र नंतर का होईना अमोल खताळ यांनी परिधान केलेल्या भगव्या टोपीमुळे नक्कीच ओळखले असेल यात शंका नाही. निस्सीम साई भक्त असलेले अमोल खताळ यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मंदिर प्रमुख विष्णू थोरात यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते. मंदिर परिसरात येताच अनेकांनी त्यांची गळाभेट घेत अभिनंदन केलं, तर अमोल खताळ यांना पाहण्यासाठी साईबाबा संस्थान कर्मचारी सुद्धा उत्सुक असल्याचं दिसून आलं. मी साईबाबांचा भक्त आहे, फक्त यापूर्वी मी दर्शनाला सामान्य भाविकांप्रमाणे आलो तेव्हा आपण कोणीही मला बघितलं नाही. मात्र निकालाच्या दोन दिवस आधी सुद्धा मनात धाकधूक असताना बाबांच्या दर्शनाला आलो आणि बाबांचं दर्शन घेऊन मोठी ऊर्जा मिळाली. माझ्या विजयात साईबाबांचा आशीर्वाद नक्कीच महत्त्वाचा असल्याची भावना अमोल खताळ यांनी व्यक्त केली आहे.
आज निकाल झाल्यानंतर खूप इच्छा होती बाबांच्या दरबारी येऊन बाबांचं दर्शन घेऊन बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तब्येतीसंदर्भात सुद्धा आज मी साईबाबांकडे प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं. तसेच आमच्या संगमनेर मतदारसंघासाठी जे माय भगिनी आहेत जनता, यांच्यासाठी सुद्धा माझा संगमनेर तालुका सुजलम सुफलम राहण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची सेवा करण्यासाठी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो.
आपण
महत्त्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना संघ जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाहीनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असेल यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतीतून बाहेर पडायचं होतं, भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता, आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू. त्यानंतर चाळीस वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषतः करून असलेला आमचा साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव निमोण भागाचा असेल, पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता. निळवंड्याचा प्रश्न सुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागला कालव्याचा विषय. त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता. सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत ज्या सकाळी सकाळी हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन फिरताय, तर मला साकूर पठार भाग आणि ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं जे माझे युवक आहेत, युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील, आरोग्याचा प्रश्न राहील. त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता, तर त्यांना सुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, या गोष्टींना मी प्राधान्य देत आहे. तुळजापूर चारीचा आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी यापूर्वी भरपूर वेळेस प्रयत्न करून निधी संदर्भात सुद्धा आता तिथं बावन्न कोटी रुपये मिळालेले आहेत. तर आत्ता जे काही थोडी टेक्निकल अडचणी आल्या होत्या त्यातून पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते ओव्हरफ्लोचं पाणी येईल ते शेवटच्या टोकापर्यंत देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. आता ज्यांनी अर्ज दिलेत त्यांनी एक तर त्यांना लोकशाही मान्य नाही असं मी म्हणत, परंतु एकंदर परिस्थिती अशी जाणवते आता संगमनेरमध्ये सुद्धा माझ्या विरोधात म्हणजे जे आहेत तपासणीसाठी अर्ज <clears throat> अर्ज गेला आहे, त्यांना ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस ई व्ही एम चांगले असतात, त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा ई व्ही एमवर भरोसा असतो. परंतु आज या <clears throat> लोकशाहीमध्ये हार जीत ही एक प्रक्रिया असते, ही मान्य करावं लागते. आपल्याला जनतेने नाकारल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणं अपेक्षित आहे आणि ई व्ही एमवरती शंका घेणं मला तरी चुकीचं वाटतंय.
आपली जी बघणार का आणि नेमकी कारण काय?
नाही, कारण एकच आहे का ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली. ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलोय. आमची जी शिवसेनेची मीट बैठक झाली मुंबईला त्यामध्ये सुद्धा हीच टोपी होती. त्यामुळं मला ज्याला काय म्हणता येईल का प्रत्येकाला ज्याचा त्याचा अभिमान असतो, टोपी ती भगवी म्हणून नका पाहू तिच्याकडे. निश्चित ही टोपी यापुढे आपल्याला निश्चित बघायला मिळेल. निश्चित मी आता एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबांना सुद्धा <clears throat> भेटल्यानंतर आज संगमनेरचा जो काही एक महाराष्ट्रामध्ये नाव झालंय किंवा संगमनेरमध्ये जे आज तुम्ही म्हणताय, शिंदे साहेब बी मला जॉईंट किलरच बोलले होते का तू एक जॉईंट किलर झाला आहे, तर शिंदे साहेबांना सुद्धा मी त्यावेळेस विनंती केली, साहेब मला माझ्या मतदारसंघासाठी जो पाण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवण्यात गेला होता, विकासासाठी मला तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावा लागेल. शिंदे साहेबांनी सुद्धा मला निधी बाबतीत अजिबात काळजी करून असा शब्द दिलाय. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मी मुंबईमध्ये भेटलो. फडणवीस साहेबांनी सुद्धा मला विकास कामासाठी तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हा शब्द दिलाय. अजितदादा पवार असतील त्यांना सुद्धा मी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतलेत, त्यांनी सुद्धा शब्द दिला. आणि ज्यांना मी माझं दैवत मानतो, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, यांना सुद्धा यांनी यापूर्वी सुद्धा मला काही कमी पडून दिलं नाही. एक सामान्य <clears throat> कार्यकर्त्याला जर राजकारणाचा बघितलं तर एक कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो हे विखे पाटील परिवाराकडून आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असेल.
अं, काय नेमकं वाटतंय मंत्रिपदाला?
चर्चा होतीये, निश्चित एक मनाला कुठंतरी समाधान वाटतं, परंतु मी एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला जी काही पक्ष जबाबदारी दिली, मी भाजपमध्ये होतो, मला कार्यकर्ता म्हणून आदेश आला तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची, आज मी शिवसेनेचा आहे. जो काही पक्ष माझ्यावरती विश्वास टाकल, जे काही माझ्यावरती जबाबदारी देईल, निश्चित मला ती जबाबदारीचा स्वीकारण्यासाठी आनंद राहील. महायुतीचे सर्व वरिष्ठ जे नेते आहेत ते मिळून साईबाबा संस्थान संदर्भात, शिर्डीच्या विश्वस्थान संदर्भात निर्णय घेतील.
सुद्धा तेवढाच वाटा असल्याचं तुम्हाला वाटतं?
निश्चित मी साईबाबांचा भक्त आहे. फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही. आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळ खूप वेळेस गेलोय. बाबांवर माझी निस्सीम श्रद्धा आहे. माझ्या ज्या व्यवसायात मी पदार्पण केलं होतं त्या व्यवसायाचं नाव सुद्धा मी साईबाबांच्या नावानेच दिलं होतं. आणि रोज सकाळी साईबाबांचं स्मरण केल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. ज्यावेळेस निकाल लागणार होता, निकालाच्या आधी सुद्धा दोन दिवस मी बाबांच्या दर्शनासाठी आलो होतो, त्यावेळेस मनात एक धाकधूक होती, परंतु बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तो एक विश्वास, बाबांचा आशीर्वाद निश्चित मला मिळाला.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.